एक्झाम मध्ये आठ मार्कांसाठी हा प्रश्न विचारला गेलेला असतो. निबंध लेखन, निबंध लेखनामध्ये आठ पैकी आठ मार्क्स कशा पद्धतीने मिळू शकतात, तर त्यासाठी कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, लेखन करताना तुम्हाला एक मोठा प्रश्न पडतो, तो म्हणजे काय, तर निबंध लेखनाची सुरुवात कशी करायला हवी, निबंध लेखनाचे काय महत्वाचे पॉइंट्स असतात की त्यावरून आपण निबंध लेखन करायला हवं आणि आपल्याला यात चांगले मार्क्स कसे मिळतील. तर मित्रांनो, निबंधाची सुरुवात कशी करावी, निबंधाची सुरुवात कशी करावी यासाठी कोणतेही असे निश्चित नियम नाहीयेत. निबंधाचे मुद्दे तयार करून त्यांचा योग्य क्रम लावावा, त्या मुद्द्यांनुसार निबंधाचे लेखन करावे. म्हणजे काही पॉइंट्स लक्षात घेऊन टॉपिक वरून आपल्याला काही पॉइंट्स लक्षात घ्यायचा आहे, त्यांचा क्रम डिसाईड करून आपल्याला निबंध लेखन हे करायचं आहे. त्यानंतर निबंधाची सुरुवात कधी कधी सुविचार, म्हण किंवा थोर व्यक्तींचे काही उद्गार असतील किंवा कवितेच्या ओळी असतील यावरून तुम्ही निबंधाची सुरुवातही करू शकता. त्यामुळे तुमचा निबंध हा सुंदर होईल. काय गोष्टी महत्वाच्या आहेत निबंध लेखनासाठी, तर निबंध लेखनाचे काही महत्वाचे पॉइंट्स, मुद्दे. तर मित्रांनो, निबंध लेखनाची भाषा ही तुमची सरळ आणि सोपी असायला हवी. तुम्ही निबंध लेखन करताना कवितेची ओळ, सुविचार, म्हण या गोष्टींचा वापर करून निबंध लेखन करायला हवं. त्यानंतर निबंधाचा जो शेवट आहे तो एखाद्या मौलिक विचाराने करावा, जेणेकरून तुम्हाला मार्क्स हे चांगले मिळतील निबंध लेखनामध्ये. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला आठ मार्कांसाठी विचारला गेलेला असतो. यात तुम्हाला सात किंवा साडेसात मार्क नक्की मिळतील जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर. तर मित्रांनो, हे झालं तुमची निबंध लेखनाची सुरुवात कशी करायला हवी, एंड कसा करायला हवा आणि काही महत्वाचे पॉइंट्स की टॉपिक वरून आपल्याला काही पॉइंट्स काढायचे आहेत, त्यावरून आपल्याला निबंध लेखन हे करायचं आहे. तर मित्रांनो, मी मागील वर्षी विचारल्या गेलेल्या प्रश्नांचे उत्तर तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर असाच एक निबंध आपण आता लिहिणार आहोत, बघणार आहोत, तो आहे वैचारिक लेखन. वैचारिक निबंध लेखन कसं करायचं हा प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. तर मित्रांनो, वैचारिक निबंध लेखन म्हणजे काय, तर दिलेल्या विषयावर आपले विचार काय आहेत ते लिहिणे. म्हणजे एखाद्या क्वेश्चन मध्ये जो आपल्याला टॉपिक दिलेला आहे त्या विषयाबद्दल आपलं काय मत आहे, आपले काय पॉइंट्स आहेत ते तुम्हाला लिखाण करायचं असतं. आपल्या सरळ सिंपल भाषेमध्ये तुम्हाला लिखाण करायचंय. सुरुवात तुम्ही छान ओळींनी सुरू करू शकतात किंवा म्हण, सुविचार यांनी तुम्ही निबंधाची सुरुवात करू शकतात आणि एंड सुद्धा आपल्याला असा छान निष्कर्ष काढून निबंधाचा एंड हा करायचा असतो. तर वैचारिक निबंध लेखनामध्ये नेमके Topics कुठले असतात? तर मित्रांनो, सिंपल आहे. वैचारिक निबंध लेखनामध्ये तुम्हाला आपल्या सभोवताली, अवतीभोवतीच्या भोवती परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी आहेत त्यावरूनच एखादा टॉपिक आपल्याला विचारला गेलेला असतो. फॉर एक्झाम्पल, विज्ञान श्राप या वरदान अशा पद्धतीचा क्वेश्चन, किंवा तंत्रज्ञानाची किमया, वाचाल तर वाचाल, प्रदूषण एक समस्या, ह्या गोष्टींवर तुम्हाला वैचारिक लेखन करायचं असतं. म्हणजे आपलं स्वतःचं मत यात मांडायचं असतं. तर वैचारिक निबंध लेखनामध्ये मित्रांनो दोन बाजू असतात, एक चुकीची बाजू आणि आपल्याला योग्य वाटते ती एक बाजू, अशा दोन बाजू असतात. तर आपल्याला निबंध लेखन करताना या दोघं गोष्टी लक्षात घेऊन निबंधाचे निबंध लेखन हे करायचं असतं. म्हणजे जी तुम्हाला चुकीची वाटते आहे तर ती बाजू का चुकीची आहे हे आपल्याला लेखन करायचं असतं. त्यानंतर जी योग्य बाजू आहे, टॉपिकची जी योग्य बाजू आहे ती योग्य का आहे आणि कशामुळे, या सर्व गोष्टी पॉइंट लक्षात घेऊन आपल्याला वैचारिक निबंध लेखन हे करायचं असतं. हा प्रश्न तुम्हाला आठ मार्कांसाठी एक्झाम मध्ये विचारला गेलेला असतो. तर मित्रांनो, आज आपण वैचारिक निबंध लेखनाचंच एक एक्झाम्पल बघणार आहोत. वाचते होऊया हा निबंधाचा टॉपिक आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आठ मार्कांसाठी वैचारिक निबंध लेखन हे आपल्याला एक्झाम मध्ये विचारलं गेलेलं असतं. तर मागील वर्षी हाच प्रश्न विचारला होता की वैचारिक निबंध लेखन वाचते होऊया या टॉपिकवर आपल्याला करायचं होतं. तर यावर आपण निबंध लेखन कसं करायला हवं? तर वाचते होऊया माणसाला घडवण्याकरता दोन गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या जीवनात त्याला लाभलेली उत्कृष्ट माणसं आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाचन. पुस्तक वाचनामुळे माणसाचे ज्ञान तर वृद्धिंगत होतेच, पण त्याचबरोबर त्याचे भाषेवरील प्रभुत्व सुद्धा वाढते. पुस्तकांच्या अवांतर वाचनामुळे माणसाचे आचार विचार उच्च पातळीवर पोहोचतात. वाचनामुळे शब्दसंपत्ती वाढते, संभाषण कौशल्य विकसित होते. वाचन माणसाचे निखळ मनोरंजन करते. यामुळेच अनेक जण आपल्याला वाचाल तर वाचाल असा सल्ला देतात. सर्वसामान्यपणे आपण जर विचार केला तर वाचन हे आपल्यासाठी खूप मोठी ताकद आहे. वाचनामुळे आपल्या जीवन बुद्धी क्षमतेत मोठ्या प्रमाणावर वाढ होते आणि बौद्धिक क्षमता वाढल्यामुळे आपल्या बुद्धीचा विकास मोठ्या प्रमाणावरही होत राहतो.
वाचनाने प्रगल्भ विचारांची समृद्धी तर प्रत्येकामध्ये येतेच, शिवाय नवनव्या विचारांची निर्मिती करण्याची आणि या विचारांना प्रवाही ठेवण्याची शक्तीही या वाचनातूनच मिळते. वाचनातून नवनवे विचार मनामध्ये सुचतात आणि लेखणीतून ते हळुवारपणे कागदावर उतरवले जातात. म्हणूनच वाचनाला लेखनाची प्रेरणा म्हटले जाते. वाचन विविध कल्पना करण्याची ताकद वाढवते, सृजनशक्तीला वाव देते, प्रतिभाशक्ती जागृत करते आणि दुसऱ्यांचे सुख दुःख जाणणारे संवेदनशील आणि प्रामाणिक मनही निर्माण करते.
वाचते होऊया हा वैचारिक निबंध लेखनाचा प्रकार, हे उदाहरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्हाला हे उदाहरण कसं वाटलं किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळेच मला प्रोत्साहन मिळत असतं. अशाच नवनवीन टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही नवीन टॉपिक सोबत. धन्यवाद.